राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 10 मार्च 2025. तर मित्रांनो, आज वार आहे सोमवार. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला 4060 रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, हरभरा भाव आजचे या ठिकाणी हरभऱ्याला आज 5300 ते 5400 रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे किनगावमध्ये. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.